हा हा
फक्त एकच बाहेर.
हॅलो
भावा तुझी
सांगतो नाही, मी Harrya सोबत आहे.
यांचे यांचे इधर पिंटा घेत हे पिंटाक त्यात, हे पिंटाक मरू नको बघ, यालाच नाही काय एवढं टाक दुसरीचा काय नाही.
हॅलो.
बटन चालू करून टाकलीस वा. टाक चालू कर.
चला, पावसाच्या आगमनानंतर पुन्हा एकदा कबड्डीचा थरार आपण या ठिकाणी पाहतोय. ग्राउंड नंबर एक वरती ग्राउंड नंबर एक वरती आर्यन स्पोर्ट्स सेळू विरुद्ध धावीर रोहा या दोन संघामध्ये ग्राउंड नंबर नंबर एक वरचा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी श्री गणेश जीवलांग विरुद्ध कालभैरव जिते, श्री गणेश जीवलांग विरुद्ध कालभैरव जिते.
तिचा काय नाही, तिचा काय नाही.
ग्राउंड नंबर एक वरचा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी ताबडतोब आपापले संघ सज्ज ठेवायचे. दोन्ही संघांनी याची कृपया नोंद घ्यायची. आपल्याला पावसाचा व्यत्यय आल्यामुळे आपल्याला खूपच वेळेचं बंधन या ठिकाणी आलेलं आहे.
अरे हा चालू नाही झाला. तो बटन चालू कर भागणे. मी करतो मी लेवल, तू बटन चालू कर.
ग्राउंड नंबर दोन वरचा जो सामना सुरू आहे तो सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी जय हनुमान धेरंड विरुद्ध जय हनुमान वेलखोरे, जय हनुमान धेरंड विरुद्ध जय हनुमान वेलखोरे या दोन संघांमध्ये सामना खेळवला जाणार आहे.
खोल तो खोल. लाव लाव.
दोन्ही संघनायकांनी आपापले संघ या ठिकाणी सज्ज ठेवायचे.
बघ.
Hello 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 check hello hello check check hello hello check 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 hello.
स्पर्धा भरवली आहे त्या त्या वेळेला स्पर्धेला पाऊस पडलाय, स्पर्धेला वादळ या ठिकाणी आलेलं आहे, परंतु आमच्या जय हनुमान तांबट भुवनच्या जिद्दी पुढे असे मोठमोठे वादळ परतवण्याचं काम जय हनुमान तांबट भुवन या मंडळाने केलेलं आहे. खऱ्या अर्थानं कौतुक आणि सन्मान आहे. कबड्डीचं जर खरे कोणी वारसदार असतील, कबड्डीचे खरे कोणी जर का बादशाह असतील तर ते खऱ्या अर्थानं जय हनुमान तांबट भुवन आहे. काय वाटतं वैभव?
नक्कीच प्रतीक, या ठिकाणी आपण सलग तीन वर्ष पाहतोय अगदी खूप मोठ्या पावसामध्ये वादळ असेल, वारा असेल, विजा असतील, अशा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी या ठिकाणी या स्पर्धेच्या माध्यमातून पाऊस पडलेला आहे.
काय ते एवढा उंचच नाही मी.
मात्र निसर्ग सुद्धा आव्हान त्यांनाच देतो ज्यांच्या ज्यांच्यामध्ये पेलण्याची क्षमता असते, पेलण्याची शक्ती असते. निसर्गाने भरपूर वेळा आव्हान दिलेलं आहे जय हनुमान तांबड भुवन संघाला. गेल्या वर्षी याच्यापेक्षा जास्त पाऊस होता तरी सुद्धा कबड्डी स्पर्धा संपन्न झाल्यात आणि याचं सर्व श्रेय जातं ते अर्थातच तांबड भुवन मंडळाला. किती संकट येऊ द्या, किती पाऊस पडू द्या, निसर्गाच्या पुढेही या ठिकाणी मंडळाने काम केलेलं आहे आणि त्या, त्या मंडळाचं वाखाणीजोगं काम या ठिकाणी आपण पाहतोय. त्यांचं खूप मोठं योगदान आपण पाहतोय. महाडच्या प्रेक्षकांचं तितकंच कौतुक करावं लागणार आहे. पाऊस येऊन सुद्धा, वादळ वारे येऊन सुद्धा या ठिकाणी अजून कबड्डीवरती प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. अर्थातच या स्पर्धेसाठी श्रेष माणिकराव जगताप यांचं देखील या ठिकाणी आगमन होत आहे. आपणास विनंती, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. अर्थातच याच्यानंतर जे सामने आहेत ते पुकारायचे. सलागरे सर, चिनके सर, याच्या पुढचे जे सामने ते पुकारायचे विनंती आहे. मला वाटते पहिली फेरी समाप्त झाली असेल, त्याच्यानंतर आपण दुसऱ्या फेरीला सुरुवात करतोय. तत्पूर्वी नाही ना, चालू बाकी असेल, एक दोन सामने बाकी असतील मला वाटते.
ग्राउंड नंबर एक वरती आर्यन स्पोर्ट्स शेळू विरुद्ध धावीर रोहा हा सामना सुरू आहे. हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी ताबडतोब श्री गणेश देवलांग विरुद्ध काळभैरव जेते या दोन संघांमध्ये खेळाडूंनी नोंद घ्यायची आणि लोकांना आपला दर्जेदार खेळ दाखवण्यासाठी आपण सज्ज असायला पाहिजे.
क्रीडांगण क्रमांक दोनचा सामना संपलेला आहे. त्याचा जो निकाल आहे तो आपल्या हाताशी येईल तोपर्यंत पुढील जो सामना आहे तो या ठिकाणी क्रीडांगण क्रमांक दोनचा सामना, क्रीडांगण क्रमांक दोन वरती जो सामना झाला त्या सामन्यामध्ये वडवली संघ विजय होतोय. या या सामन्यामध्ये अमोल रोटकर याला मॅन ऑफ the match म्हणून, अमोल रोटकर ना अमोल रोटकर याला या ठिकाणी मॅन ऑफ the match म्हणून गौरवण्यात आलेला आहे. श्रेयश माणिकराव जगताप आपणास विनंती, आपल्या शुभ हस्ते man of the match Amol Rotkar याला या ठिकाणी सन्मानित करायचंय. गावदेवी रायडर्स वडवली संघाचा Amol Rotkar man of the match या ठिकाणी ठरतोय.
चला ग्राउंड नंबर दोन वरती जय हनुमान धेरंड विरुद्ध जय हनुमान वेलखोरे दोन्ही संघनायकांनी ताबडतोब आपले संघ ग्राउंड नंबर दोन वरती आणायचे. कृपया दोन्ही संघनायकांना विनंती आहे की ताबडतोब आपला संघ ग्राउंड नंबर दोन वरती हजर ठेवायचे आहेत. धेरंड विरुद्ध वेलखोरे या दोन संघांमध्ये सामना सुरू होतोय. दोन्ही संघनायकांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपण ताबडतोब ग्राउंड नंबर दोन चा ताबा घ्यायचा आहे.
या ठिकाणी या स्पर्धेच्या माध्यमातून ज्यांची उपस्थिती आहे ते युवा उद्योजक आणि श्रेयश माणिकराव जगताप यांचे खंदे समर्थक मित्र सन्माननीय मयूर जाधव यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. मी श्रेयस जगताप आपणास विनंती करतो की आपण मयूर जाधव यांचे यथोचित मान सन्मान सत्कार करायचा.
सर्व संघांना विनंती आहे, एक सूचना आहे की याच्यानंतरचे होणारे सामने सात पाच सात या टाइम प्रमाणे होणार आहे, त्याची कृपया सर्वांनी नोंद घ्यायची आहे. वेळेअभावी आपण टायमिंग कमी केलेला आहे, तरी कृपया याची सर्व खेळाडूंनी नोंद घ्यायची आहे. ग्राउंड नंबर दोन वरचा सामना सुरू झालेला आहे आणि हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी श्री गणेश वाशी विरुद्ध ओंकार वेशवी या दोन संघांमध्ये सामना खेळवला जाणार आहे. ग्राउंड नंबर दोन वरती ग्राउंड नंबर दोन वरती जो सामना सुरू आहे तो सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी श्री गणेश वाशी विरुद्ध ओंकार वेशवी या दोन संघांमध्ये सामना खेळवला जाणार आहे. दोन्ही संघनायकांनी त्या ठिकाणी आपले संघ त्या ठिकाणी तयार ठेवायचे.
दिलं ना? ग्राउंड नंबर ग्राउंड नंबर एक वरती श्री गणेश दिवलांग विरुद्ध कालभैरव जिते या दोन संघाने त्वरित ग्राउंड नंबर एक वरती हजर राहायचंय. आणि त्यानंतर ग्राउंड नंबर एक वरती अक्कादेवी बोरी विरुद्ध सुवर्ण गणेश दिवेआगर, अक्कादेवी बोरी विरुद्ध सुवर्ण गणेश दिवेआगर यांनी सुद्धा या ठिकाणी तयार राहायचंय. ग्राउंड नंबर एक वरती ज्या स्पर्धा सुरू आहेत, आर्यन स्पोर्ट्स सेऊ विरुद्ध धावीर रोहा यामध्ये हा सामना सुरू आहे आणि हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी ताबडतोब श्री गणेश दिवलांग विरुद्ध कालभैरव जिते हा सामना होईल. त्यानंतर अक्कल अक्कादेवी बोरी विरुद्ध सुवर्ण गणेश दिवेआगर आणि त्यानंतर सामने या ठिकाणी ग्राउंड नंबर एक वरती होणार आहेत. तरी सर्व संघ नायकांनी आपापले संघ त्या ठिकाणी सज्ज ठेवायचे.